Hi friends, welcome to our recipe show. अगदी थोड्याच दिवसावरती गणेश जयंती आहे आणि गणेश जयंती म्हणजेच गणपती बाप्पाचा हॅपी बर्थडे. ज्या पद्धतीनं आपण आपल्या मुलांच्या बर्थडे दिवशी त्यांच्या आवडीचे पदार्थ करतो, त्यांना खाऊ घालतो, तशाच पद्धतीनं आपण गणपतीला कसं विसरू शकतो? तर आज आपण गणपती बाप्पाच्या आवडीचे modak करणार आहोत. तर मोदकाचे तर खूप सगळे प्रकार आहेत, तशाच पद्धतीनं आज आपण अगदी सोप्यातला सोपा प्रकार पाहणार आहोत, पण त्याचं जे सारण आहे ते आपण थोडंसं वेगळं केलेलं आहे. म्हणजेच तिळगुळाचं सारण वापरून आज आपण modak करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. modak करणं अगदी सोपं आहे, फक्त दोनच स्टेप फॉलो करायच्यात. एक म्हणजे तिळगुळाचं सारण तयार करणं आणि दुसरं म्हणजे त्याचं पीठ मळून डायरेक्ट मोदकला आकार देणं आणि modak तयार करणं. तर आता पहिली स्टेप आपण करतोय सारण तयार करायची. तर याच्यासाठी आपल्याला वापरायचे आहेत तीळ. इथे तुम्ही पांढरे तीळ वापरू शकता, गवरान तीळ वापरू शकता, पॉलिशचे कोणतेही वापरू शकता. रेग्युलरली काय होतं, तीळ हा पदार्थ असा आहे की आपण रोजच्या वापरात येत नाही, जसा पदार्थ असेल त्याच्या आवश्यकतेनुसार आपण तो वापरतो. पण ज्यावेळेस किराणा दुकानातून आपण तीळ विकत आणतो आणि ते जर तसेच ठेवले तर त्याला जाळी आळी लागते आणि आता फ्रीजमध्ये तरी ठेवून ठेवून काय ठेवणार आणि किती गोष्टी ठेवणार. आणि आता तर उन्हाळा आहे तर त्याच्यामुळे फ्रीज अगोदरच गच्च भरलेला असतो. तर त्याच्यामुळे मी काय करते, नेहमी ज्यावेळेस तीळ बाजारातून विकत आणते त्यावेळेस ते डायरेक्ट भाजून ठेवते, म्हणजे त्याला जाळी आळी होत नाही. तर इथं आपण एक कप भाजलेले तीळ घेतलेले. आपल्याला हे तीळ मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. फक्त काय करायचंय, सगळे तीळ मी एकदम टाकणार नाहीये, तर दोन बॅच मध्ये थोडे थोडे करून हे फिरवून घेते. एका वेळेस एवढे तीळ आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. गूळ लगेच याच्यामध्ये टाकायचा नाहीये, तो आपण नंतर वापरणार आहे. तर इथं आपण आपली पहिली बॅच बारीक करून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता असं ज्या वेळेस आपण तीळ मिक्सरला फिरवतो ना तर त्यावेळेस बऱ्याचशा जणांचं तेल रिलीज होतं तिळातलं, पण इथं माझी अगदी पावडर तयार झालेली आहे. तर जर अशा पद्धतीची पावडर तुम्हाला हवी असेल तर त्याच्यासाठी ज्यावेळेस आपण हे तीळ मिक्सरला फिरवतो तर त्यावेळेस आपल्याला एक स्टेप फॉलो करावी लागते, ती म्हणजे तर स्टेप तुमच्या लक्षात आलीच असेल की एकदम आपल्याला खूप जास्त वेळ ते बटन दाबून धरायचं नाहीये, तर चालू बंद चालू बंद मिक्सर करायचा आहे, म्हणजे अशा पद्धतीची आपल्याला ही भरड मिळते. आता याच्यामध्ये आपल्याला गोडी ऍड करायची आहे. तर इथं मी गूळ घेतलेला आहे आणि हा जो गूळ आहे तो अगोदरच खिसून घेतलेला आहे. खिसून घ्यायचा म्हणजे व्यवस्थित असं आपलं सारण जे आहे ते एकरूप होतं. आणि ज्या कपानं मी तीळ घेतलेले होते त्याच कपानं आपल्याला हा गूळ देखील अशा पद्धतीनं मोजून घ्यायचा आहे.
फ्लेवरसाठी याच्यामध्ये मी जायफळ खिसून टाकतेय. विलायचीची पूड सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण कुठल्याही गोड पदार्थामध्ये ज्यावेळेस गूळ वापरला जातो तर त्यावेळेस जायफळाचं कॉम्बिनेशन त्याला जास्त सूट होतं. आता हे आपण एकत्र करून घेऊयात. तर अगदी काहीच वेळामध्ये आपल्या तिळाच्या मोदकाचं सारण तयार झालं. आता आपल्याला मोदकाची पारी करायची आहे, तर त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर पीठ लावून घ्यायचंय. तर इथं मी अंदाजे दीड ते दोन कप पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊयात. आणि आता पाणी टाकायचंय आणि छान थोडंसं घट्ट हे पीठ आपल्याला मळावं लागतं. ज्या पद्धतीने आपण चपातीला पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ लागतं, म्हणजे छान अशा त्याला प्लेट्स दिसतात. आता इथं मी गव्हाच्या पिठाचा वापर करते, याच्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता. त्याचं आणि ह्या तिळाचं जे सारण केले त्याचं कॉम्बिनेशन सुद्धा खूप चांगलं लागतं. पीठ लावून झालेलं आहे. आता तुमच्याकडे जर दुसरं काही काम असेल, थोडंसं काही काम करायचं असेल, तोपर्यंत मग तुम्ही याला रेस्टला ठेवलं तरी चालेल. सध्या माझ्याकडे काहीच काम नाहीये, तुम्हाला फक्त हीच रेसिपी दाखवायची आहे, तर मी लगेच modak तयार करायला घेते. आता हे जे पीठ आहे ते एकदा पोळपाटावरती घेते आणि इथं त्याला व्यवस्थित असं मऊ करून घेते. आता तुम्हाला ज्या साईजचा modak हवाय, कारण की बऱ्याचशा घरी असे मोठे मोठे modak सुद्धा आवडतात आणि काही घरी असे छोटे नाजूक अशा पद्धतीचे आवडतात, तर त्या हिशोबानं ही पा-, उंडा करून घ्यायचा आहे आणि पारी लाटून घ्यायची आहे. आता ही पारी लाटत असताना आहे ना, खूप जास्त पातळ पण ठेवायची नाही आणि जाड पण ठेवायची नाही, एकदम मध्यम अशा पद्धतीची आपल्याला पारी ठेवायची आहे. आणि आता याच्यामध्ये आपण हे सारण भरून घेऊयात. आणि रेग्युलरपणे ज्या पद्धतीने आपण modak तयार करतो तशा पद्धतीने हे करून घ्यायचं. आपले निम्मे modak तयार करून झालेले आहेत, पण तोपर्यंत म्हटलं तेल गरम करण्यासाठी ठेवावं, तर त्याच्यासाठी इथं कढईमध्ये आपण तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे.
modak तयार करून झालेले. कढईमध्ये आपण तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं ते सुद्धा आता चांगलं गरम झालेले, तर modak सोडून घेऊयात. तर एका वेळेस जेवढे आपल्याला कम्फर्टेबल वाटतात तळण्यासाठी तेवढे modak टाकून घ्यायचे आणि तळून घ्यायचे. तर गॅसचा जो फ्लेम आहे तो सुरुवातीला आपण तेल गरम करून घेतलेले, तर आता गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा, खूप जास्तही हाय ठेवायचा नाही, कारण की ते व्यवस्थित असे तळले गेले पाहिजेत. आणि शक्यतो काय होतं, मोदकाचं हे जे नाक आहे ना ते बऱ्याचशा जणींचं कच्चं राहतं, तर त्याच्यासाठी हे अशा पद्धतीनं उलटी करायची मोदकं, म्हणजे नाक व्यवस्थित तळलं जातं. त्याला काही जण शेंड्या म्हणतात, आमच्या घरात त्याला नाक म्हणलं जातं. आपली जी खाद्य संस्कृती आहे ना ती अतिशय मजेशीर अशा पद्धतीची आहे, कारण की जिथली बोली भाषा जशा पद्धतीची असते त्याच्यानुसार त्या पदार्थांमध्ये सुद्धा काही थोडेसे चेष्टा मस्करी केल्यासारखे शब्द वापरले जातात. जसं की मी आता या मोदकाचं वरचं नाक म्हटले, काही काही जण त्याला शेंडी म्हणतात. तर ही जी नाकं आहेत ना ती आमच्या घरात प्रचंड आवडतात लहान मुलांना, म्हणजे कोणाला तर सईला आणि राणाला. राणा सुद्धा हल्ली काय करतो सईचं बघून, जेव्हा जेव्हा आम्ही modak करतो ना हे वरचं नाक खाऊन टाकायचं आणि खालचा modak आमच्यासाठी ठेवायचा. तर कोणाकोणाच्या घरात ही नाकं खाल्ली जातात आवडीनं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आपले modak मस्त एकसारखे गव्हाळ रंगावरती तळले गेलेले. आता मी बाजूला काढून घेते. खूप जास्त डार्क रंग करायचा नाही, मीडियम फ्लेमवरती अशा पद्धतीने रंग आला की मग छान असे ते तळलेच जातात आणि आतमध्ये तर काय जे सारण आहे ते वाफललं जातं आणि छान त्याला चव येते. काढून घेते. गणेश जयंती स्पेशल खास तिळगुळाचं सारण तयार करून तयार केलेले हे modak तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर या गणेश जयंतीला अशा पद्धतीचे झटपट होणारे modak करा आणि गणपती बाप्पाला पटकन प्रसन्न करून घ्या. चला तर मग अशाच पद्धतीच्या छान छान आणि सोप्यातल्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी recipe show subscribe करा. उद्या संध्याकाळी ठीक नऊ वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.